नमस्कार मित्रांनो, the royal brothers या माझ्या चॅनलवरती तुमचा मनापासून स्वागत आहे. हे माझं आहे ना परसावातलं लिंबाचं झाड आहे आणि ह्या लिंबाच्या झाडावरती किती सारे लिंबू लागलेत बघा आणि लिंबू पण तयार झालेत. मी यांना सांगितलं की मला लिंबू काढून द्या, मला बनवायचं आहे लिंबूचं लोणचं. आता मी यांना सांगते लिंबू काढायला. हे बघा, मी तुम्हाला एक काढून दाखवते. हे बघा, हे लिंबू तयार आहेत. कारण का लिंबू पिकतात वरती आणि खाली पडतात आणि मग पडलेल्या लिंबाचं लोणचं बनवणं हे बरोबर नाही. म्हणून सध्या आता हे जर काढून ठेवले आणि जर आपल्याला असं पिकवायचे असतील तर 2 दिवसात हे लिंबू पिकतील. म्हणून साठी मी काढते, खाली पडण्यापेक्षा काढूनच ठेवलेले काय वाईट आहे, बरोबर ना? चला हो, तयार झालेली मला लिंब काढून द्या. हा, म्हणजे ती पिकून खाली पडायला नको, आपण घरातच पिकवूया.
हा.
2 दिवस अशी ठेवली ना की लगेच पिकतील, होय की नाही?
हा.
हां, मग ठीक आहे, तयार झालेले काढून द्या मला. चला आता ह्यांना तर मी सांगितलं, आता बघूया मला किती लिंबू मिळतात ती. यांनी इथे टेबल ठेवला आहे, टेबलावर चढून काढतात आहेत लिंबू, कारण का हे काय जास्त उंचावर नाही आहे, जवळच आहेत. टेबलावरून त्यांचा हात पोचतोय. लिंबू आहेत ना एकदम असे हाताजवळ. हे बघा किती लिंब धरलेत भरपूर. हे बघा इथलं एकदम खाली, माझा नातू पण काढू शकतो. <laughs> झाडच बघा किती खाली आहे तो. हे बघा जमिनीला एकदम टेकलंय झाड. हे बघा यांचं एकदम हाताजवळ, टेबलावर चढलं तर यांना हाताजवळच लागतात आहेत लिंब. हां बघा किती मोठी मोठी. मी वाटगा पण मोठा घेऊन आले. <laughs> जरा बरणी भरून होऊ दे लोणचं, होय की नाही? इथे छोटा टेबल घेतलाय, कारण का इथे जे लिंब आहेत ना एकदम जवळ आहेत. हे बघा लिंबूच्या झाडाला ना काटे पण भरपूर असतात, एकदम हाताजवळ. काढा अजून कुठे तुमच्या हाताजवळ असतील ते. आपटू नका हो, सावकाश ठेवा, ना तर काय फायदा, खराब होणार ते लोणचं. एकदम काटे आहेत ना म्हणून सांभाळून काढावं लागतं हो. काढला?
भरपूर झाली तरी. आता यांनी शिडी लावली लिंबू काढण्यासाठी, छोटा टेबल मोठा टेबल, आणि आता ही शिडी लावला. आणि हे बघा एकदम वर शेंड्यावरती धरलेत मोठे मोठे लिंबू. ते बघा. वाटगा देऊ जवळ?
हा.
थांबा एक मिनिट. आता त्या वाटग्यातच काढा सर्व. तुम्हाला एक सांगू का, माकड आहेत ना लिंबू खात नाही, लिंबू कारलं हे खात नाहीत, म्हणून साठी हे आम्हाला लिंबू मिळतात. लिंबूचं काही टेन्शन नाही आम्हाला. नारळ तर एक ठेवणार नाही झाडावरती. भरपूर लिंबू धरलेत बघा. हे बघा, जेव्हा लिंबूला हे फुलं आली ना तेव्हा सगळा ना पेर खाली पडला होता फुलांचा. मी म्हटलं अरे देवा, म्हटलं आता याच्यावरती काय लिंबू धरणार नाही. मी तो व्हिडिओ पण शेअर केला होता, पण मला सांगितलं कमेंटमध्ये की याच्यावरती फुलं जरी पडली तरी लिंबू धरणार, आणि खरोखर भरपूर लिंबू धरले आता. आता हे लिंबू बघा किती महाग होतील ते बघा. एक लिंबू 10 रुपये 8 रुपये असं असणार. माझी मुलं आलीत ना का घेऊन जातात काढून, आम्हाला काय करायचं आहे. आंबट जास्त आपण खायचं नाही वयस्कर लोकांनी, होय की नाही. घेऊन आले वाटग्यातून लिंबू, किती काढला नाही देवदाने बघू दे. ओ हो हो, <laughs> भरपूर काढला नाही. टब भरून पाहिजे मला. तुम्ही काम करा, अजून पण गोल गोल जरा झाडाच्या वाटले फिरा आणि कुठे कुठे आहेत काय ते बघा, आणि मला मोठे झालेले लिंबू सर्व काढून द्या. तुम्ही जर फिरलात ना असं झाडाच्या वाटली तर भरपूर लिंब दिसतील तुम्हाला. किती काढलात बघू दे. अच्छा एवढी मिळाली, बघू दे, टाका टपामध्ये. हा, झाडाच्या वाटली फिरतात आहेत, कुठे आहेत काय लिंबू म्हणून. मिळाला?
हा.
भरला काय टप?
हा, भरला आता बाजार एवढंच. आता बाजार एवढीच, एवढ्यातच बनव.
हा, एवढ्यातच बनव लोणचं.
हा.
अच्छा ठीक आहे, चला मित्रांनो आता मी याची लोणच्याची रेसिपी तुम्हाला दाखवेन, मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मी कसं लोणचं बनवते ती. झाडावरच्या ताज्या ताज्या लिंबाचं चविष्ट लोणचं. मित्रांनो मी झाडावरून तयार झालेली लिंब काढली होती लिंबाचं लोणचं करण्यासाठी, आणि ती मी 3 दिवस असं ठेवून पिकवणार होती. पण आमचं तेवढ्यातच मुंबईला यायचं ठरलं. मी लोणचं पण मुलांसाठीच करणार होती, तर म्हटलं चला मुंबईला जर जायचं ठरलंय तर लिंबच घेऊन जाऊया आपण. मग मी लिंब घेऊन आली मुंबईला, आणि आल्याच्या नंतर 3 दिवसामध्ये लिंब बघा काय छान पिकली बघा.
आता मी काय करते, इथेच लोणचं बनवते मुंबईला, म्हणजे लोणचं मुलांना खायला मिळेल ना. आता मी या लोणच्याची रेसिपी तुम्हाला दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ही लिंब मी स्वच्छ धुवून पुसून घेते. लिंब मी स्वच्छ धुवून घेतली आणि पुसून पण घेतली. आता ह्या लिंबाचे जसं आपल्याला हवेत ना तशी फोडं करायची, 4, 8 जसं तुम्हाला आवडेल तसं. लिंब मी पुसून घेतली आणि पंख्याखाली वाऱ्यावरती पण छान सुकली. आता मी एका लिंबाचे 4 तुकडे करून घेते. असे 4 तुकडे मी करून घेते आणि याच्या बिया मात्र काढायला विसरायचं नाही. आणि तुम्हाला सांगू का, आमच्या झाडावरचे हे लिंबू आहे एकदम पातळ सालीचं आहे बघा. अशा प्रकारे ना हे मी हे सगळे तुकडे करून घेते आणि सर्व लिंब कापलेली ना त्याच्या बिया काढून घेते. जेवढी लिंब घेतलेत ना मी त्या अंदाजाने मी हे शेंगतेल घेतलेलं आहे. आता हे शेंगतेल मी चांगलं गरम करून घेणार, गरम करून थंड करायचं. आता मी तुम्हाला लागणारे दुसरे मसाले पण दाखवते. कापलेली लिंब त्याची बिया काढून घेतल्या, हे बघा. तेल चांगलं गरम झालंय, वाफ येते. आता मी हे काय करते, इथे तवा तापायला ठेवलाय मी. आता त्यामध्ये मी भाजून घेतोय मोहरीची डाळ. जास्त करपवायची नाही, साधारण गरम करून घ्यायची. मोहरीची डाळ भाजून झाली का मीठ सुद्धा मी थोडंसं असं परतून घेणार या तव्यामध्ये. तवा गरम आहे त्यावरतीच मी हे मीठ पण जरा परतून घेते.
तेल मी गरम करून घेतलंय आणि आता थोडं कोमट झालंय. आता त्यामध्ये मी माझ्या आवडीनुसार थोडंसं गूळ घालते, म्हणजे जरा जरा त्याच्यामध्ये गूळ जरा वितलेल. आता मी यात हिंग सुद्धा घालते. तेलामध्ये मी गूळ घातलं होतं, ते छान वितळलंय. हे बघा, आता मी तुम्हाला मसाले दाखवते. मोहरीची डाळ घेतली आहे मी, तव्यावर जराशी भाजून घेतले खरपूस. मीठ सुद्धा सेंद्रिय मीठ घेतलंय मी, ते सुद्धा मी जरा तव्यावर परतून घेतलंय. आणि हे काश्मीरी लाल तिखट, हळद आणि हे आहे बेडेकर लोणचं मसाला. हे बघा, हे सुद्धा मी घेतलेलं आहे. हा बेडेकर लोणचा मसाला जो तयार मिळतो ना, तो तुम्ही मिरचीच्या लोणच्यामध्ये, लिंबूच्या, कैरीच्या, कुठल्या पण लोणच्यासाठी तुम्ही हा मसाला वापरू शकता. आता हे कापलेले लिंबू आहेत ना, हे सर्व एका पातेलीत घेते मी आणि त्यामध्ये सर्व मसाले जे मी आता घेतले ते सर्व एकजीव करून घेते. बेडेकर मसाला तुमच्या आवडीनुसार घ्या, तिखट, हळद. हळद पण ना लिंबूच्या लोणच्यामध्ये हळद जरा कमीच घालायची, कारण का हळदीने सुद्धा कडवटपणा येतो. आणि तुम्हाला मी एक सांगू का, मी यामध्ये मेथी बिलकुल घेतलेली नाहीये, कारण का लिंबूचं लोणचं सरासर जरा कडवटच जरा होतो, म्हणून त्यासाठी मी मेथी बिलकुल घेतलेली नाहीये मी. आणि रायची मी डाळ घेतलेली आहे. अख्खी मोहरी जी असते ना ती मी मिक्सरला वाटून घेतलेली नाही, त्यामुळे काय माहितीये लिंबूच्या लोणच्याला आणखीन कडवटपणा येतो, म्हणून साठी फक्त बिना छिलट्याची डाळच घ्यायची. आता हे घालते मी काश्मीरी लाल तिखट, त्याच्याने आपल्या लोणच्याला रंग छान येईल. ते जरा ना काश्मीरी लाल तिखट जो आहे ना तो फक्त रंगाला असतो, तिखटाला जरा कमी असतो. आता ही जी मोहरी घेतली ही मोहरी मी एकजीव करून घेते, यामध्येच घालते. हे मीठ आहे, मीठ मी अगोदर जरा कमीच घालते. लोणचं म्हटल्याच्या नंतर जरा खारटच हवं, पण अगदीच खारट करायचं नाही, म्हणून मी थोडं कमीच घेतलंय. असं सर्व एकजीव करून घ्यायचं अगोदर. मसाले आहेत ना पूर्ण लिंबाला मस्त चिटकलेत बघा, हे बघा, है ना, हे असं बघूनच ना तोंडाला पाणी सुटतं. <laughs> घरगुती ते घरगुती, घरगुती ज्या कुठल्या पण पदार्थाला जे घरगुती बनवतो आपण त्याला जी चव असते ती बाहेरच्या नाही. बाहेर काय पण मिक्स करून त्यांना चव येण्यासाठी काय काय घालतात ते आपल्याला ठाऊक नाही आहे. हे आपण घरी बनवते ते ओरिजिनल एकदम, त्याची जी चव आहे ती कुठेच नाही. आता हे कोमट झालेलं जे तेल आहे ना ते मी यामध्ये मिक्स करते. काय लोणचं झालंय तयार बघा. हा हे बघा कसं मसाले मस्त फोडींना मिळून आलेत बघा. जसं दुकानात आपण घेतो त्यापेक्षा सुद्धा भारी आहे हे लोणचं बघा. तुम्हाला दिसत असेल रिझल्ट समोर बघा. तुम्हाला मी एक सांगते, आपण जेव्हा लोणचं तयार करतो मग ते कशाचं पण असू दे, मिरचीचं, कैरीचं, लिंबूचं, कोणतंही असू दे, बरणीत भरल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी बघायचं की ज्याचं आपण लोणचं तयार केलंय त्या फोडींच्या वरती तेल तरंगतंय का. जर वरती तेल जर तरंगत नसेल तर तुम्ही पुन्हा थोडंसं तेल गरम करायचं आणि थंड करून त्यावरती ओतायचं, जेणेकरून आहे ना आपली जे लोणच्याची ज्या फोडी असतात वर त्यांना बुरशी येणार नाही, आपलं लोणचं चांगलं टिकून राहतं. याची मात्र काळजी घ्या. आहा काय मित्रांनो तोंडाला पाणी सुटलं बघा. ओरिजिनल घरचं लोणचं आणि झाडावरच्या ताज्या ताज्या लिंबाचं लोणचं. आता मी हे सर्व एकजीव करून घेतलं. आता मी काचेची बरणी घेतले, त्यामध्ये हे भरते सर्व लोणचं. काय रंग पण आलाय हो छान. आणि बेडेकर लोणचंचा मसाला घातल्यामुळे आहा हा सुगंध तर एक नंबर. आता ही मी एक काचेची बरणी घेतले. आता ह्यामध्ये मी ते लिंबाचं लोणचं सर्व भरून घेते. आहा काय झालंय बघा मस्त लोणचं मित्रांनो. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ माझा शेअर करा. आणखी पण सुंदर सुंदर व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा लोणच्याचा व्हिडिओ, जे घरगुती लिंबू माझे परसवातले, त्या लिंबाचं लोणचं तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. परसवातल्या झाडावरच्या ताज्या ताज्या लिंबाचं चविष्ट आंबट गोड झणझणीत लिंबाचं लोणचं घरगुती आपलं तयार आहे. रेसिपी आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणखी पण छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.